हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Resident. Residentचा मराठीत अर्थ रहिवासी, निवासी, राहणारा, हॉटेलमध्ये राहणारा माणूस, यात्री, स्थायिक व्यक्ती, स्थायिक पशु, पक्षी इत्यादी होत आहे. Residentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is not the resident of our country. दुसरा वाक्य आहे, She has applied for resident status in Australia. तिसरा वाक्य आहे, I have been resident in this place for five years. चौथा वाक्य आहे, She became an Indian resident by virtue of her marriage.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.